थोर समाजसुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शावर वाटचाल करणं आपलं कर्तव्य आहे त्यांचा वारसा चालवत सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं राज्यातलं सरकार कार्यरत आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं अनावरण आज झालं त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते मुग मुलगी शिकली की प्रगती होते आणि पर्यायानं संपूर्ण कुटुंब आणि समाज शिक्षित होतो या प्रेरणेनं देशासह राज्यात महिलांसाठी विविध योजना राबवल्या जात असल्याचं ते म्हणाले पायाभूत सुविधांच्या विकासासह राज्यात सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सरकारनं केलं आहे असं ते म्हणाले राज्य सामाजिक न्यायक्षेत्रात अग्रगण्य असल्यामागे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे संघर्ष त्याग आणि योगदान असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं समाज शिक्षित होतो आणि म्हणूनच महाराष्ट्र सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जात मागे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्ष त्याग आणि योगदान याच सगळे श्रेय आहे आणि म्हणून या दोघांच्या कार्यातून आपल्याला उतराई होता येणार नाही बिलकुल उतराई होता येणार नाही परंतु सामाजिक न्यायाच्या नाशिक इथे आज झालेले कार्यक्रम म्हणजे एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्राचं उत्तम उदाहरण आहे असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले महात्मा फुले स्मारकाचं उद्घाटन करण्यापूर्वी सारथी कार्यालयाचं आणि विद्यार्थ्यांसाठीच्या वसतिगृहाचं भूमिपूजन धनगर समाजासाठीच्या योजनांचं लोकार्पण आम्ही केलं एका अर्थानं छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना आम्ही एकत्र करत आहोत छत्रपतींच्या मावळ्यांना महात्मा फुले यांनी समाज सुधारण्याची दिशा दिली भारतातल्या समाजसुधारकांची यादी केली तर फुले दाम्पत्य पहिल्या क्रमांकावर असेल असे गौरवोद्गार त्यांनी काढले आम्ही युगपुरुष म्हणतो युगपुरुष कोण असतो युगपुरुष तो असतो जो सामान्य माणसाच पौरुष जागृत करून त्याच्याकडनं असामान्य कार्य करून घेतो अशाच प्रकारे सामान्य माणसाचं पौरुष जागृत करून त्याच्या माध्यमातन असामान्य कार्य हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी करून दाखवलं आणि पुढचे दोनशे तीनशे नाही हजारो वर्ष समाजाला दिशा मिळेल अशा प्रकारे दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचं स्मारक असलेल्या भिडेवाड्यातल्या प्रस्तावित स्मारकाचं भूमिपूजन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं या, या स्मारकासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली पुरंदर तालुक्यात खानवडी इथे ज्योती सावित्री आंतरराष्ट्रीय निवासी शाळा प्रस्तावित असल्याचंही ते म्हणाले महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं जन ही जनभावना असून मंत्रिमंडळानंही तशी मागणी केंद्र सरकारकडे केली आहे असं अजित पवार म्हणाले आमची सगळ्यांची इच्छा आहे मंत्रिमंडळाची इच्छा आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण मला बोलले की बाबा आता तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झालेले स्त्री शिक्षणाचं साठी आयुष्य वेचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना भारत रत्न मिळावं ही संपूर्ण महाराष्ट्राची भावना आहे आणि या जनभावनेचा आवाज देण्याचं काम आम्ही अनेक वेळा केलेलं आहे आणि याकरता मुख्यमंत्री आम्ही सगळेजण पाठपुरावा हो, करणार आहोत सरकार असलो तरी महापुरुषांचे पुतळे उभारताना ते मजबूतच असावं असा, असा प्रत्येकाचा विचार असतो मात्र कधी दुर्दैवी घटना घडली तर कमकुवत मनाची माणसं त्याचंही राजकारण करतात असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला स्मारक आणि अर्धाकृती पुतळ्याचं काम फुले दाम्पत्याच्या कीर्तीला साजेसं झालं आहे अशा शब्दात त्यांनी स्मारकाचं कौतुक केलं कार्यक्रमाला या सा स्मारकाची कल्पना प्रत्यक्षात आणणारे मंत्री छगन भुजबळ आणि नाशिकचे खासदार आमदार उपस्थित होते हैं।